पुणतांबा फाट्यावरील वाढते अपघाताच्या समस्येवर पहिले सर्व्हिस रोड बनवा. पुणतांबा फाट्यावरील वाढते अपघाताच्या समस्येवर पहिले सर्व्हिस रोड बनवा, ट्रॅफिक सुरळीत करा, अन्यथा ठेकेदारावर गुन्हा दाखल करा: आमदार आशुतोष काळे. पुणतांबा चौफुलीवर वाढते अपघात आणि ट्रॅफिक यामुळे नागरिक वैतागले आहे. अनेक दिवसांपासून या रस्त्याचे काम चालू असून अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे म्हणाले की, पुणतांबा फाट्यावरील वाढते अपघात या समस्येवर ठेकेदाराला सूचना केल्या असून पहिले सर्व्हिस रोड करा, ट्रॅफिक सुरळीत करा, नंतर नवीन बांधकाम करा, अशा विविध सूचना आमदार आशुतोष काळे यांनी केल्या आहेत.
पुणतांबा चौफुलीवर फार अपघात होत आहे. ठेकेदारांना आपण काही सूचना केल्यात का त्या ठिकाणी आणि किती दिवसामध्ये तो चालू होऊ शकतो पूर्णत्वाकडे?
ठेकेदारांना मी अशा सूचना केलेल्या आहे का जोपर्यंत तुम्ही सर्व्हिस रोड व्यवस्थित करत नाही तोपर्यंत कुठलंही बांधकाम नवीन करायचं नाही. पहिले ट्रॅफिकला तुम्ही मार्ग करून द्या, चांगला रस्ता करून द्या, त्याच्यानंतर तुमचं काही बांधकाम असेल ते करा. ते जर चालू झालं असेल तर ते बंद करायला सांगितलेलं आहे. तुमच्या जर तसं निदर्शनास आलं तर तुम्ही लक्षात आणून द्या. तर ठेकेदार आणि जे काही अधिकारी आहे त्यांना तशा प्रकारच्या सूचना मी केलेल्या आहेत. आणि पोलीस स्टेशनलाही सांगितलंय की त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. काही जे आतापर्यंत 10-12 लोक गेलेले त्या रोडमुळं, तर तो गुन्हा दाखल त्या ठेकेदारावर, त्या अधिकाऱ्यांवर करा.